हाय मित्रांनो, झोपले होते मी, झोपले आणि आता उठले, जेवले. बाहेर एवढा पाऊस पडतोय काय सांगावं तुम्हाला. चला दाखवते. बघा पाऊस दिसतोय का? बघा दिसतंय थोडं थोडं. थांबा, कॅमेरा पुसावा लागेल जरा, अंधुक अंधुक दिसायला लागलाय जरा. बघा सगळीकडं पाऊस पाऊस पाऊस, पाणी पाणी झालंय. 4 वाजल्यापासून पाऊस चालू झालाय. पावसाचं म्हणजे आवाजाने पाऊस तर जाणवत नाही घरात, म्हणजे स्लॅबचं घर असल्यामुळं पाऊस नाही जाणवत, पण बाहेर पाणी वगैरे पडतं ना असं पन्हाळ्याचं, त्याचा आवाज आणि बाहेरचा आवाज, पत्र्यांचा आवाज, बाहेर पत्रे आहेत ना तिकडं, त्याचा आवाज. मग उठले तर मोबाईल बघत बसले, 1 तास झालं, 5 वाजले आता. आता जेवले थोडंसं, पाणी पिते. तर आज बनवायचे आहेत कोथिंबीरचे वडे. 2 गड्ड्या कोथिंबीर आणलेले आहेत, ते निवडते आणि वडे बनवायचे. चला मग भेटू नंतर. जरा भांडे बिंडे किचन बिचन आवरते, मग भेटते तुम्हाला. चहा वाढून घेतले आणि इथं थोडंसं दूध तापवते आणि उरले एवढं चहा. तर बघू आता या चहा प्यायला. हे बघा मित्रांनो, कोथिंबीर बघा, ही 10 रुपयाची जोडी आहे बघा. आता हे खोलले मी, बघू आता कोथिंबीर निवडते. जा लवकर, खाली बोलवतो का वरती? अरे दादा तू सांग तिथं पेटीकोट पडले दे म्हणून, मग वरती कोण आले की दीदी घेईल इथनं. दीदीचं पेटीकोट आहे ना बाजूच्या ह्याच्यावर पडले, टेरेसवर. हे दोघं पाऊस यायला लागले, कपडे काढायला लागले, नुसतं फेकाफेकी चालली होती आणि पेटीकोट जाऊन तिकडं पडलं. आता काय सांगायचं, बाजूच्या टेरेसवर पडले, त्यांना द्या म्हटलं. तर बघू आता काय करते. बघा आता कोथिंबीर निवडते मस्तपैकी, कोथिंबीर वडे बनवायचे. बारीक कोथिंबीर कापायला लागले. बघा.
मस्त हिरवे गड्डे.
एकदम बारीक कापलं ना तर वडे चांगले होतात. पाणीदार आहे कोथिंबीर, है का नाही? अर्धा किलो बेसन लागेल आहे ना, है का नाही? अर्धा किलोच्या वर पण लागेल. बघू आता किती लागते.
हो का, एवढे जिरे टाकते मी, म्हणजे जिरेत का आहे का नाही चेक करून टाकते. जिरे जरा जास्तच टाकू म्हणजे वडे मस्त होतील. कधी पण चेक करून टाकायचं. जिरे टाकले, विषय कट. आणि बघा एवढ्या मिरच्या घेतल्या, मस्त लाल मिरच्या घेतल्या बरं का. आणि लसूण आणि अद्रक आणि हे मिक्सरला काढून घेते आता. बघा ह्याच्यात काय नाही टाकत, एवढंच. हो का, हे 1.5 गड्डीच घेतले मी, कारण बेसन पीठ जास्त लागतं ना. अर्धा किलोच बेसन पीठ आणले. तर हो का, तशी कोथिंबीर स्वच्छच आहे तरी पण आपण धुवून घ्यायचं. हो का, धुतलं ना की चाळणीत काढायचं पाणी गाळण्यासाठी. नळ बंद करते. बघा अर्धा किलो बेसन पीठ आणलं आत्ताच दुकानातनं. कधी पण बेसन पीठ आहे ना चाळून घ्यायचं. हे बघा सगळं असं चाळून चाळून घ्यायचं. काय नाहीये तरी पण आपलं चाळून घेतलेलं बरं आहे का नाही. अर्धा किलो मधलं अजून एवढं ठेवले मी, लागल तसं बघते. हो का, मीठ थोडंसं हळद पण घेते. आणि आता हे मसाला हो का असं झालं. पाणी तर अजून काही गरज नाही पाणी टाकायचं. कोथिंबीर धुवून घेतले आपण. मस्त वास सुटलाय बघा, लय भारी वास येते मिरचीचं ठेच्याचं, पाहू शकता. आता हे सगळं कालवते बघा.
पाणी नाही टाकणार?
नाही, नंतर पहिले हे कालवून घ्यायचं. उगाच पाणी जास्त झालं तर काय करायचं. कोथिंबीर आत्ताच धुतलेली आहे ना. बघा थोडंसं पाणी खंगून घेते सध्या, जे जसं लागेल तसं, जास्त अगोदरच नाही पाणी टाकायचं.
तरी मी कोथिंबीर बारीक कापले तरी बघा एवढं, एवढी कोथिंबीर ठेवली अजून. हे पण लागलच, कारण बघा ना कमी पडते. म्हणजे पूर्ण अर्धा किलो बेसन घेतलं आपण. हो. ते कसं ह्याचं हात आहे ना, म्हणून मला इकडं काय मिक्स करता येत नाही. ते सगळं घासून घेते. थोडंसं पाणी अजून थोडंसं घेऊशी वाटतंय, जे लागल तसंच, पण पाणी जास्त यूज नाही केले.
चपात्या तसं मळतं तसं मळायचं असतं का?
हे बघा मस्त 3 पेक्षा जास्तच व्हायला लागलं. होते
तर झालं.
अगं मस्त पैकी झालं, मस्त वडे झाले. हे बघा पाणी उकळायला ठेवले आणि त्याच्यावर आता हे ठेवून टाकायचं आणि ह्याच्यावर एक झाकण मारायचं. बघा 20 मिनिटं तरी ठेवायचं. झाले बाबा एकदाचे कोथिंबीरचे वडे. चला आता मी आवरून घेते मस्तपैकी. 8 वाजून चाललेत. जा नाही तळून नाही देणार आता, उद्या बघू.
तळून देतो का मला? गच्चच.
चला तर मित्रांनो मस्तपैकी आळूचे वडे झालेले आहेत. बघा पाहू शकता तुम्ही. बघा बघा एवढे मोठे आळूचे वडे झाले मस्तपैकी. बघा शिजलेले आहेत. फक्त आता हे काढायचं आणि तळून खायचे, पण मी काय नाही खाणार, हे उद्यासाठी केलेले आहे ॲक्च्युली आळू वडे. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मला, आणि इथपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून thanks. चला तर बाय बाय, गुड नाईट.